दोन तीन दिवसापूर्वी तुमची सभापतीपदी निवड झाली. आता विधानसभेकडे मागं वळून बघताना कसं बघता? कारण तुम्ही नाराजी व्यक्त केली होती Ajit pawar यांनी सभा घेतली नाही म्हणून, आज तुम्ही त्याकडे कसं बघता?
मला वाटतं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दगाफटका झाला आणि ही पूर्वनियोजित नुराकुस्ती होती आणि ही नुराकुस्ती असल्या कारणानं मला लक्षात आलं नाही, परंतु निवडणुकीच्या निकालानंतर ही नुराकुस्ती आहे असं वारंवार सांगण्यात आलं. भविष्यात ही नुराकुस्तीची पूर्ण काळजी घेऊन दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीकडे मी पाहतो.
म्हणजे आज आता आता पण तुमची नाराजी आहे ज्या जो घटना घडली किंवा जो प्रकार घडला त्या संदर्भात.
नाराजी आहे म्हणण्यापेक्षा अल्पशा मताने पराजय झाल्याच्या नंतर कोणाची नाराजी असणारच, पण दोन भिन्न विरोधी पक्ष आणि दोन महाविकास आघाडी mahayuti ही कर्जत जामखेडमध्ये आणि बारामतीमध्ये एकत्र आली, ही विचारधारेला आणि वारसाला हरताळ फासणारी होती.